भारतातील शाळांच्या माध्यमातून अत्याधुनिक इनोव्हेटर्स तयार करणे या उद्देशाने अटल टिंकरिंग लॅबची सुरुवात करण्यात आली आहे. महत्त्वपूर्ण बाब अशी की भारतातील प्रथम अटल टिंकरिंग लॅब मेळघाटच्या Dharni तालुक्याअंतर्गत येणाऱ्या दुनी येथील दयाराम पटेल स्मारक ट्रस्टद्वारे संचालित ज्ञानमंदिर माध्यमिक विद्यालय व नानासाहेब भिसे महाविद्यालयात सुरू करून गेल्या बुधवारी सदर लॅबचे अनावरण करण्यात आले आहे. सदर अटल टिंकरिंग लॅबमध्ये डिझाईन, माइंडसेट, संगणकीय विचार, अनुकूलित शिक्षण, फिजिकल कम्प्युटिंग सारखे कौशल्य विकसित केले जाणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या लॅबमध्ये रोबोटद्वारे शारीरिक हालचाल कौशल्य तसेच अत्याधुनिक इलेक्ट्रॉनिक साधन सामुग्रीसह विज्ञानाचे प्रत्यक्ष तसेच प्रात्यक्षिक शिक्षण दिले जाणार असल्याची माहिती शाळा प्रशासनाकडून प्राप्त झाली आहे. अटल टिंकरिंग लॅब मेळघाटात सुरू झाल्यानंतर मेळघाटातील विद्यार्थ्यांना याचा मोठा लाभ होऊन विद्यार्थ्यांना वैज्ञानिक क्षेत्रात उन्नती करण्यात मोलाचा वाटा राहणार आहे. अटल टिंकरिंग लॅब देशात प्रथमच मेळघाटात सुरू करण्यात आला असून संपूर्ण मेळघाटाकरिता ही एक अभिमानास्पद बाब आहे. अटल टिंकरिंग लॅबचे अनावरण सोहळ्यात कार्यक्रम अध्यक्ष म्हणून वीणा मालवीय, उद्घाटक म्हणून नाना भिसे, संस्थापक दयाराम पटेल स्मारक ट्रस्ट, प्रमुख अतिथी म्हणून रमेश जिराफे, प्रदीप भिसे, रमेश मालवीय उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे आयोजन VG Bhapkar प्राचार्य व इतर कर्मचारीगण यांनी केले. अटल टिंकरिंग लॅबची मेळघाटातील दुनी शाळेतून झाल्यानंतर शाळेचे सर्व स्तरावरून अभिनंदन केले जात आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.